उपासाला तुम्हाला एकदम हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही नक्की या पद्धतीने भगरेचा भात आणि बटाट्याचा रस्सा करू शकता. हा बटाट्याचा जो रस्सा आहे ना तो प्यायला देखील एकच नंबर लागतो, त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. उपासाला खाल्ला जाणारा आज आपण भगरेचा भात आणि बटाट्याचा रस्सा तयार करणार आहे. त्यासाठी इथं आपण भगर घेतलेली आहे. मी वाटीमध्ये अर्धी वाटी एवढीच भगर घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने ही भगर आपण स्वच्छ करून घेतली. भगरेमध्ये आपण घालण्यासाठी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक बटाटा चिरून घेतलेला आहे, तोही स्वच्छ करून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. एवढं आपण साहित्य घेतलं. गॅसवरती आपण इकडे एक कढई ठेवली. कढईमध्ये आपल्याला पहिल्यांदा ना थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. इथं बघा मी एक चमचा भरूनच तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण शेंगदाणा तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तेलामध्ये जर आपण थोडासा शेंगदाणा फ्राय करून घातला ना तर तो भगरेमध्ये खाताना छान लागतो. त्याच्यामुळे आपण इथं थोडासा शेंगदाणा तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. त्याच तेलामध्ये बटाटा आणि मिरची जी आहे ना ती थोडीशी आपण फ्राय करून घेणार आहे. बटाटा आणि मिरची आपण तेलामध्ये जरा फ्राय केली ना तर भातामध्ये ना बटाटा पण खायला छान लागतो. त्याच्यामुळे आपण इथं तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि नंतर मग आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालताना चवीनुसारच घालायचं आणि थोडंसं आपण शेंगदाणा बटाटा मिरची परतून घेतली आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण इथं जी अर्धी वाटी भगर धुवून घेतलेली आहे ना ती भगर घालून तीही तेलामध्ये थोडीशी परतून घेणार आहे. भगरसुद्धा तेलामध्ये परतवल्यामुळे भगर खाताना एकदम मऊसूत अशी तयार होते. त्याच्यामुळे आपण भगर पण तेलामध्ये चांगली परतून घेतली. ज्या वाटीने आपण भगर घेतली होती ना त्याच वाटीने आपण दीड वाटी एवढं पाणी घालून घेणार आहे. म्हणजे अर्धी वाटी इथं आपण भगर घेतली होती त्यासाठी आपल्याला दीडपट एवढं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर चमच्याने ना आपल्याला भगर मिक्स करून घ्यायची आहे आणि पाण्याला ना एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला एक चांगली उकळी आली की नंतर मग आपण एकदाच फक्त चमच्याने ती भगर मिक्स करून घेणार आहे. आणि इथं आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ना ती लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपण कढईवरती ना झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला ही भगर ना एक सात मिनिट एवढी ना लो फ्लेमवरती शिजवायची आहे. त्याच्यामुळे जी भगर आहे ना आपली छान अशी शिजल्या जाते. भगर शिजते तोपर्यंत आपण ना इकडं बटाट्याचा जो रस्सा आहे ना तो करून घेणार आहे. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, थोडेसे शेंगदाणे आणि इथं आपण सुक्या खोबऱ्याचा ना किस घेतलेला आहे, बटाटा पण घेतलेला आहे रश्श्यासाठी आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. पहिल्यांदा एक आपण मिक्सरचं भांडं घेतलं. भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणा आणि जे सुक्या खोबऱ्याचा किस आहे ना तो बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण भांड्याचं झाकण लावलेलं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं आपल्याला ना त्याची एक पावडर तयार करून घ्यायची आहे. अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची. इथं बघा या पद्धतीने आपण तयार करून घेतलेली आहे आणि जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे आहे ना तेवढंच त्यामध्ये आपण पाणीही घालून घेणार आहे. दीड ग्लास एवढा आपण पाणी घातलेलं आहे. भांड्याचं झाकण लावून आता ते मिक्सरवरती आपण फिरवून घेणार आहे. शेंगदाण्याचं आणि जे सुकं खोबरं आहे ना त्याचं असं दूध तयार होतं बघा पांढरं. असं दूध तयार झाल्यानंतर याचाच आपण बटाट्याचा रस्सा तयार करणार आहे, जो खायला एकच नंबर लागतो. गॅसवरती आपण इकडं ना एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये आपण अर्धा चमचा एवढंच तूप घातलेलं आहे. जास्त तूप घालायची गरज नाही, फक्त अर्धा चमचा एवढंच घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालून नंतर मग जो आपण बटाटा घेतलेला आहे ना तोही बटाटा घ्यायचा आणि तुपामध्ये आणि मिरचीमध्ये तो चांगला परतून घ्यायचा. असा तुपामध्ये आणि मिरचीमध्ये चांगला परतून घेतला ना तर बटाट्याचा जो रस्सा आहे ना तो छान लागतो. त्याच्यामुळे आपण थोडासा परतून घेतलेला आहे. शेंगदाण्याचं आणि सुक्या खोबऱ्याचं जे आपण दूध तयार करून घेतलेलं आहे ना ते पातेल्यामध्ये वतून घेतलं. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखी थोडं पाणी घालून तेही वतून घेतलेलं आहे. जवळजवळ जो बटाट्याचा रस्सा आहे ना तो आपण दोन ग्लास एवढ्या पाण्याचा बनवलेला आहे आणि चमच्याने तो एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा रस्सा आपल्याला लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरती शिजवला ना हा बटाट्याचा रस्सा चवीलाही छान लागतो. त्याच्यामुळे आपण हा लो फ्लेमवरती सहा ते सात मिनिट एवढा शिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला ना बटाटा शिजलेला आहे की नाही हे आता आपण चेक करणार आहे. पळीमध्ये आता आपल्याला बटाटा घ्यायचा आहे आणि तो चेक करायचा आहे की शिजलेला आहे की नाही. बघू शकता एकदम मौसूद असा बटाटा शिजलेला आहे. रस्सा आपला तयार झालेला आहे. सात मिनिट लो फ्लेमवरती इकडं आपण भगरसुद्धा शिजवून घेतलेली आहे. भगर पण बघा छान अशी शिजलेली आहे. हा भगरेचा भात ना तुम्ही असा देखील खाऊ शकता किंवा तुम्हाला बटाट्याच्या रश्श्याबरोबर जर खायचा असेल तर तुम्ही बटाट्याच्या रश्श्या रश्श्याबरोबर देखील खाऊ शकता. जो बटाट्याचा आपण रस्सा केलेला आहे ना तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. हा रस्सा ना प्यायलाही छान लागतो आणि भाताबरोबर खायलाही छान लागतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.